या ठिकाणी आंदोलनाच्या स्थळी गेल्या 2 दिवसापासून मराठा बांधव आपल्याला मुंबईमध्ये दाखल झालेला पाहायला मिळाला. परंतु गेल्या 2 दिवसापासून मुंबई येथे या ठिकाणी प्रचंड असा पाऊस सुरू असल्याकारणानं मराठा बांधवांची या ठिकाणी थोडीशी पावसामुळे या मैदानावरती उभा राहण्याची स्थिती राहिली नव्हती. परंतु काही मराठा बांधवांनीच आपल्या समाज कार्यासाठी आणि या आंदोलनाला काहीतरी पाठिंबा दर्शवावा आणि लोकांना या ठिकाणी पावसाची जास्त करून या ठिकाणी पावसात लोकांची दैना या ठिकाणी होऊ नये त्यासाठी काही बांधवांनी या ठिकाणी रेनकोटाचे वाटप केलेले आहेत. संपूर्ण मराठा बांधवांना या ठिकाणी रेनकोट देण्यात येत आहेत. आज मुंबईमध्ये जर बघितलं तर 2 कोटी प्लस समाज, मराठा समाज या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि या संपूर्ण बांधवांना या ठिकाणी रेनकोट वाटपाची तयारी या मराठा सेवकांकडून केली जात आहे. अनेक बांधवांकडून या ठिकाणी जेवणाचं तर कुणाच्या हातून कुणांना या ठिकाणी संरक्षणाचं साहित्य वाटप केलं जात आहे. हे दृश्य आपण मुंबई येथून मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानाचं हे दृश्य आहे. आझाद मैदानावरती एखाड्याच्या साईडला जर बघितलं आपण तर उपोषण सुरू आहे, परंतु पावसाकारणाने या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी पाणी झाल्यामुळे पब्लिक या ठिकाणी रेल्वे स्टेशनवरती इकडे तिकडे झोपत होती. त्यामुळे कोणीही आजारी पडू नये यासाठी हा मोठा संघर्ष या ठिकाणी आता या मराठा सेवकांकडून केला जात आहे. हे दृश्य आपण बघू शकता.